मोहरम सणानिमित्ताने मुस्लिम बांधवांकडून अमळनेर शहरात मिरवणूक जुलूस काढण्यात आली. ही मिरवणूक अत्यंत शांतपणे पार पडल्याने पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांचा इराणी बांधवांकडून तसेच एकादशी निमित्ताने वाडीत दर्शनाला आलेल्या भाविकांच्या गर्दीत पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवल्याने वाडीत संत सखाराम महाराज संस्थानतर्फे सत्कार करून गौरविण्यात आले. यावेळी API Ravindra Pingale, PSI Bhagwan Shirsat व पोलीस स्टेशनकडील पोलीस अंमलदार, होमगार्ड यांनी चोख बंदोबस्त केला. अमळनेर टाकरखेडा रस्त्यालगत राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त भव्य अश्वारूढ स्मारक लोकसहभागातून उभारले जाणार असून त्याचे भूमिपूजन आयकर उपायुक्त संदीप साळुंखे यांच्या हस्ते करण्यात आले. या ठिकाणी राष्ट्रमाता होळकर यांच्या कार्यकाळातील पायविहीर आहे. यावेळी माजी आमदार BS Patil, प्राध्यापक अशोक पवार सर, मनोहर पाटील, CS तेले उपस्थित होते. आषाढी एकादशीचे औचित्य साधून नवीन मराठी शाळा ते संत सखाराम महाराज संस्थानपर्यंत विद्यार्थ्यांच्या दिंडीचे आयोजन करण्यात आले. दिंडी पवन चौक, गोपाल चौक, सराफ बाजार मार्गे वाडी चौकात पोहोचून तेथे रिंगण सोहळा पार पडला. नंतर वाडी संस्थानच्या वतीने विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. मुख्याध्यापक अतुल भोई व सर्व शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. न्यायालयाने आदेश देऊनही पत्नी व मुलीला 45 महिन्यांपासून खावटीपासून वंचित ठेवणाऱ्या पतीला अमळनेर न्यायालयाने 11 महिन्यांची न्यायालयीन कोठडी सुनावली असून त्याला जळगाव सबजेलमध्ये रवाना केले आहे. मात्र संसाराची राखरांगोळी झालेल्या या विवाहितेला मंगळग्रह सेवा संस्थेने आधार दिला. अजय पंडित राजपूत, राहणार सानेनगर तांबेपुरा असे आरोपीचे नाव आहे. कौटुंबिक हिंसाचार प्रकरणी अमळनेर न्यायालयाने 2021 पासून पत्नी नेहा विजय राजपूत व 8 वर्षाच्या मुलीला प्रतिमाह 3000 रुपये खावटी देण्याचे आदेश दिले होते. मात्र अजय राजपूत यांनी गेल्या 45 महिन्यांपासून खावटीची रक्कम जमा केली नव्हती. नेहा राजपूत यांनी कोर्टात धाव घेतली. न्यायालयाने अटक वॉरंट जारी करत त्याला 11 महिन्यांची न्यायालयीन कोठडी सुनावली. या कामी फिर्यादी नेहा राजपूत यांच्यातर्फे ॲडव्होकेट सुरेश सोनवणे यांनी कामकाज पाहिले. दरम्यानच्या कालखंडात नेहा राजपूत यांना मंगळग्रह सेवा संस्थेने आधार दिला. मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले यांनी राजपूत यांना संस्थेत सेवेकरी म्हणून सामावून घेतले. खावटी मिळत नसल्याने सेवा कार्यातून मिळालेल्या मानधनातून नेहा यांचा उदरनिर्वाह व मुलीचेही शिक्षण सुरू होते.
आषाढी वारीच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना शिक्षणासोबतच महाराष्ट्राची संस्कृती व संतांची परंपरा यांची ओळख व्हावी या उद्देशाने अमळनेर तालुक्यातील जवखेडे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतर्फे आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी पालखीसोबतच शिक्षणाचे महत्त्व सांगणारी ग्रंथदिंडी व पर्यावरणाचे महत्त्व सांगणारी वृक्षदिंडी देखील काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राची पारंपरिक वेशभूषा म्हणजेच नऊवारी साडी परिधान करून डोईवर तुळस घेत विठ्ठलाचा नामघोष केला. बुद्धी व गुणवत्तेचे मागणे विठ्ठलाकडे मागितले. मुख्याध्यापक छगन पाटील, उपशिक्षक रत्नप्रभा साळुंखे, रेखा पाटील, सुनीता पाटील, अर्चना बागुल, मुकेश पाटील, माधवराव ठाकरे, युवा प्रशिक्षणार्थी अनिता बोरसे यांनी यासाठी परिश्रम घेतले. आषाढी एकादशी निमित्त ममता विद्यालयातील दिव्यांग विद्यार्थ्यांची दिंडी काढण्यात आली. विठ्ठल रुक्मिणी मातेचे प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी वारकरी पोशाखात टाळ मृदुंगाच्या तालात विद्यार्थी दिंडीत सहभागी झाले होते. मुख्याध्यापक विनोद धनराज पाटील, कल्पना ठाकूर यांसह शिक्षक कर्मचारी उपस्थित होते. अमळनेर मतदारसंघाचे आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव झाला. त्यांच्या निवासस्थानी दिवसभर शुभेच्छा देणाऱ्यांची रीघ लागली होती. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, नामदार गिरीश महाजन, पालकमंत्री गुलाबराव पाटील यांसह इतर मंत्री, राज्य व जिल्ह्यातील आमदार तसेच इतर सर्वपक्षीय मान्यवरांनी भ्रमणध्वनीद्वारे शुभेच्छा दिल्या. याशिवाय जळगाव, धुळे व नंदुरबार जिल्ह्यातून अनेक मान्यवर शुभेच्छा देण्यासाठी अमळनेर येथे दाखल झाले होते. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, व्यापारी बांधव, शेतकरी बांधव, युवा व विद्यार्थी, महिला भगिनी तसेच सर्वसामान्य नागरिकांनी यावेळी उपस्थिती देऊन शुभेच्छा दिल्या. दिवसभर शुभेच्छांसोबतच विविध सामाजिक कार्यक्रम देखील आमदार अनिल पाटील यांच्या शुभहस्ते झाले. आमदार अनिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अद्ययावत अशा रुग्णवाहिकेचे आमदार अनिल पाटील व खासदार स्मिता वाघ व माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत लोकार्पण करण्यात आले. बाजार समितीचे संचालक सचिन बाळू पाटील यांची संकल्पना व पुढाकाराने ही अद्ययावत अशी रुग्णवाहिका तयार करण्यात आली. खासदार स्मिता वाघ व अनिल पाटील यांनी या समाजाभिमुख व रुग्णसेवेसाठी लाभदायक असलेल्या उपक्रमाचे कौतुक केले. या रुग्णवाहिकेमुळे तालुक्यातील तसेच शहरातील रुग्णांना मोठा फायदा होणार आहे. यावेळी मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
जळगाव पीपल्स बँकेच्या आर्थिक सौजन्याने 6 नव्या मारुती इको कंपनीच्या टॅक्सी अमळनेर येथे दाखल झाल्याने आमदार अनिल पाटील यांच्या हस्तेच या टॅक्सीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी सर्व चालक व वाहकांनी केक कापून आमदारांचा वाढदिवस करत लवकरच अजून इतरांच्या नव्या टॅक्सी दाखल होतील असा विश्वास आमदारांना दिला. प्रवाशांच्या सोयीसाठी होत असलेल्या बदलाचे आमदारांनी कौतुक केले. आमदार अनिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त धुळे येथील जीवनज्योती रक्तपेढी, अमळनेर येथील जीवनज्योती रक्तपेढी आणि जळगाव येथील रेड प्लस सोसायटी यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरास शहर व ग्रामीण भागातील युवा कार्यकर्त्यांनी मोठा प्रतिसाद दिला. एकूण 138 युनिट बॅग रक्त संकलित झाले. यावेळी अपंगांना व्हीलचेअर व कर्णयंत्र देण्यात आले. आमदार अनिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त तहसील कार्यालयासमोर वही तसेच शैक्षणिक साहित्याची तुला करण्यात आली. या वही तुलेतील जवळपास 1500 वह्या आयोजकांकडून गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना वाटप करण्यात येणार आहे. प्रसन्ना जैन यांनी या उपक्रमाचे आयोजन केले होते. आमदार अनिल पाटील यांनी या उपक्रमाचे कौतुक केले.